कापसाच्या जोमदार वाढीसाठी उपाय, कापूस फवारणी नियोजन. नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. कृषी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांची कपाशी ही जोमदार किंवा जास्त प्रमाणात वाढत नसल्यामुळे मला बऱ्याच शेतकरी बांधवांनी कमेंट्स केलेत, तसंच फोन करून सुद्धा विचारलं आणि स्वतः माझ्याकडे कृषी सेवा केंद्र असल्यामुळे मी शेतकऱ्याचे प्रश्न किंवा अडचणी माझ्या लवकर लक्षात येते. आपले Shivam Krushi Tech म्हणून दुकानसुद्धा आहे, तर त्या माध्यमातून मी मागील आठ वर्षापासून कृषी सेवा केंद्र आणि त्याच्या आधी अठरा वर्ष सर्व्हिस करत असल्यामुळे मला शेतकऱ्याचे कोणत्या वेळी कोणते अडचण किंवा त्याच्यावर उपाय काय ह्या संदर्भामध्ये बऱ्यापैकी अनुभव असल्यामुळे मी S T R Agri Coach YouTube channel हे मराठीच्या माध्यमातून काढून शेतकऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तसंच माझं हिंदीमध्ये सुद्धा चॅनल आहे आणि बरेच आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना समजण्यासाठी अडचणी यायला नको म्हणून मराठीच्या माध्यमातून आपण S T R Agri Coach हे चॅनल मागील सहा सात महिन्यापासून चालू केलेले आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा खूप मोठा प्रतिसाद असल्यामुळे आणि तुम्ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर लाईक तसं सबस्क्राईब करत असल्यामुळे मलासुद्धा प्रोत्साहन येत असल्यामुळे मी ज्या वेळेला जे अपडेट्स किंवा जी माहिती पाहिजे ते देण्याचा प्रयत्न करत असतो. तर बऱ्याच शेतकरी बांधवांची कपाशीची वाढ खुंटलेली आहे किंवा पाहिजे तशी नसल्यामुळे मला कमेंट्स आणि फोन आलेत, तसेच माझ्याकडे ग्राहक त्या पद्धतीचे असल्यामुळे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितच सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ नक्की एक पाच सात मिनिटाचा होऊ शकतो, परंतु आपण व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिलात तर निश्चित या व्हिडिओचा आपणास शेतीसाठी फायदा होणार आहे, कपाशीच्या प्लॉटसाठी फायदा होणार आहे. चला तर स्टेप बाय स्टेप कपाशीचे जे वाढ खुंटण्याचे कारण आहे, जोमदार वाढीसाठी काय उपाय करता येईल ह्या संदर्भात पाहूया. नंबर एक, जमिनीची तयारी. कृषी मित्रांनो, ज्या वेळेला आपण कापूस लागवड करणार आहोत त्याआधी जमीन नांगरून भुसभुशीत जर केली तर निश्चितच त्यामध्ये कापसाच्या मुळ्या हे खोलवर जेवढ्या जातात तेवढं वरती उंच वाढते किंवा जेवढं उंच वाढतात तेवढाच मुळा हे खोलवर जातात. त्यासाठी कापूस लागवड करण्याच्या आधी नांगरट करून भुसभुशीत करणं, तसंच सेंद्रिय खताचा वापर जसे की गोमूत्र खत असेल, शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल याचा वापर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तसंच नंबर दोन, बियाण्याची निवड आणि अंतर. बियाण्याची निवड व प्रक्रिया. कृषी मित्रांनो, सशक्त तसेच रोगप्रतिकारक्षम अशा वाणाची जर निवड केली आणि कपाशीचे बियाणे लागवडीपूर्वी जर आपण रायझोबियम किंवा कार्बनडायझिम सारखे जर बीज प्रक्रिया करून कपाशीची लागवड केली तर निश्चित जोमदार वाढ होते किंवा सुदृढ असे झाडं उगून येतात, त्यामुळे सुद्धा चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. त्याच्यानंतर तिसरा जे महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पेरणी वेळ आणि अंतर. जर आपण कपाशीची लागवड ही वेळेवर पेरणी केली तर निश्चितच त्याला पोषक वातावरण असल्यामुळे चांगल्या पद्धतीने वाढतो. ह्या वर्षी मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे, जून महिन्यामध्ये खंड पडल्यामुळे कपाशी लागवडीला थोडा उशीर झाला आणि महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये कपाशीची जी लागवड एकरी संख्या जी आहे ही घटलेली आहे, पंधरा ते वीस टक्केपर्यंत घट असं निदर्शनास आलेले आहे. तर शक्यतो वेळेवर लागवड आणि बागायती असेल तर पाच बाय एक, चार बाय दोन, पाच बाय दीड अशा पद्धतीने आपण अंतर ठेवल्यास निश्चित चांगल्या पद्धतीने वाढ होते. तेच जर निम बागायती आणि कोरडवाहू असेल तर तीन बाय दीड, चार बाय दीड, चार बाय एक अशा पद्धतीने आपण लागवड केल्यास निश्चित वाढ होण्यास किंवा वेळेवर पेरणी करून अशा पद्धतीने अंतर ठेवलं तर हे सुद्धा अतिशय कारणीभूत असणारा मुद्दा आहे, जे की लागवडीचं वेळ आणि अंतर हे सुद्धा महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर जो चौथा नंबरचा पॉईंट आहे, मुद्दा आहे, तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. कृषी मित्रांनो, कपाशी पिकाला पाणी हे कमी प्रमाणात किंवा साचलेला पाणी नको, जमिनीमध्ये ओलसरपणा असणं गरजेचे आहे, जेणेकरून खत सुद्धा अपटेक करता येईल, तसंच मुळाला ऑक्सिजन मिळेल. अशा पद्धतीने जमिनीत ओलावा फायद्याचा आहे, पण अति ओलावा किंवा जास्त जर पाणी देण्यात आलं असेल किंवा नैसर्गिक पाणी पाऊस जर पडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कपाशी पिकाची वाढ खुंटते. त्यामुळं शक्यतो आपण वापसायुक्त अशा परिस्थितीमध्ये कपाशीचे प्लॉट ठेवणं गरजेचे आहे. त्याकरता पाण्याची निचरा करण्याची व्यवस्था. कपाशीच्या जोमदार वाढीसाठीचा जे नंबर पाचचा जो उपाय आहे तो म्हणजे खत व्यवस्थापन. कपाशी वाढीसाठी खताचं नियोजन अतिशय महत्त्वाचं असून ज्याच्यामध्ये आपण मायक्रोन्यूट्रिएंट्स जसे की झिंक, फेरस, बोरॉन, मॅग्नेशियम याचं पण प्रमाण जर आपण चांगल्या प्रमाणात ठरव ठेवले तर निश्चितच कापसाची वाढ होण्यासाठी मदत होत असते. विशेषतः शिफारशीप्रमाणे जे नत्रस्फुरद पालास आहे, जसे की बागायतीसाठी बीटी हे कापसाला म्हणजे बीटी हा कापूस खादाड वनस्पती असल्यामुळे ऐंशी चाळीस चाळीस या प्रमाणात, तसेच कोरडवाहू आणि निमबागायतीसाठी साठ तीस तीस याप्रमाणे कापसाचं खतमात्रा हे संतुलित ठेवल्यास निश्चित कापसामध्ये वाढ होण्यास मदत होते. कारण भारतामध्ये दोन हजार चार साली बीटी हे कापूस आलेले, बीटी म्हणजेच बॅसिलस थुरिंजिएन्सिस याचा जर आपण ह्या कापसाला जर खताची शिफारस करायची असली तर नॉन बीटीपेक्षा बीटी कापसाला जास्त प्रमाणामध्ये खाद्य म्हणजेच खत लागते, त्याकरिता आपण संतुलित आहार देणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपण गरजेनुसार जे मुळाद्वारे आपण खत देतो हे लवकर अपटेक करता येत नसल्यामुळे आपण फॉलियर स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा एन पी के तसेच मायक्रोन्यूट्रिएंट याचा वापर करून झाडांना ताबडतोब पुरवण्याचं काम करता येते. जर आपल्या कपाशी प्लॉटमध्ये जास्त प्रमाणात वाढ नसेल तर आपण क्रियाजन कंपनीचं डी एन पी जी चाळीस किलो, ज्याच्यामध्ये तेरा प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य असून ते कपाशी किंवा इतर कोणत्याही पिकासाठी वाढ तसेच फुटवे आणि फुल लागण्यास मदत करतात. करता आपण डी एन पी जी सुद्धा वापरलं तरी चांगल्या पद्धतीने कापसाची वाढ होते. त्याच्यानंतर नंबर सहावा जो महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे तण नियंत्रण. कापसाच्या प्लॉटमध्ये सुरुवातीचे पंधरा ते वीस दिवसामध्ये कापसाची खुरपणी करून तण विरहित ठेवावे. त्याच्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या नंतर पुन्हा कापसाचं प्लॉटमधील जे तण आहे हे चांगल्या प्रकारे गवत काढून किंवा रासायनिक तणनाशकाचा वापर करून, ज्याच्यामध्ये डोझोमॅक्स असेल, व्हिटिडोमॅक्स असेल, अशा तणनाशकाचा वापर करून आपण रासायनिक पद्धतीने सुद्धा कपाशीचे जे प्लॉट आहे हे तणविरहित ठेवू शकतो. जे की जुन्या म्हणीप्रमाणे तण खाई धन या उक्तीप्रमाणे आपण याचा तणावर नियंत्रण ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे सुद्धा मुद्दा कापूस पीक वाढीसाठी महत्त्वाचा ठरतोय. त्याच्यानंतरचा जो अतिशय महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे कीड रोग नियंत्रण. बरेच शेतकरी बांधव हे नुकसानीची पातळी ही जास्त प्रमाणात झाल्याच्या नंतर फवारणीचा विचार करतात, परंतु कृषी मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये किती भारीचं औषध घेतलं तरी पाहिजे त्या प्रमाणात रिझल्ट येत नाही. त्याकरता शक्यतो आपण कमी कीड व रोग असतानाच जर फवारणी केली तर निश्चित कमी खर्चामध्ये जास्त प्रमाणात चांगल्या चांगले रिझल्ट येतो. जसे की गुलाबी बोंडाळे असेल, मावा, तुडतुडा, फुलकिडे म्हणजे थ्रिप्स अशा किडींना नियंत्रित करण्यासाठी वेळीच स्प्रे करणं खूप महत्त्वाचं ठरते. त्याचबरोबर आपल्याला जैविक कीटकनाशकाचा सुद्धा वापर करायचा, जसे की ट्रायकोडर्मा असेल, नीम ऑइल असेल, यामुळं शेतकरी बांधवांचा खर्च सुद्धा वाचणार आहे आणि जैविकचा वापर केल्यामुळं दर्जेदार उत्पादन सुद्धा होणार आहे. याकरता आपण जैविक कीटकनाशकाचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. नंबर आठचा जो टॉपिक आहे तो म्हणजे वाढ प्रोत्साहक फवारणी. याच्यामध्ये जसे की बरेच शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये नांगरट किंवा वेळेवर खत व्यवस्थापन न झाल्यामुळे कापसाच्या प्लॉटची पाहिजे त्या प्रमाणात वाढ होत नाही. त्यासाठी जी ए म्हणजे gibberellic acid zero point zero zero percent किंवा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड ज्याला आपण बायरचं प्लॅनोफिक्स हे चार ते पाच एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये वापरून फवारणी केल्यास त्याच्यामुळे पातेगळ सुद्धा थांबते, नैसर्गिक जी पातेगळ आहे ती सुद्धा थांबते आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये फुटवे फुलं ती संख्या वाढून जास्तीत जास्त उत्पादन आपण ह्या संप्रेरकाचा वापर करून करू शकतो. शक्यतो पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये कापूस लागवड केल्याच्या नंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसानं एक स्प्रे घ्यायचे, त्याच्यानंतर पंचावन्न ते साठ दिवसानं दुसरा स्प्रे. अशा परिस्थितीमध्ये आपण कापसाचं जे उत्पादन आहे किंवा कापसाची वाढ यासाठी आपण याचा वापर करणं गरजेचं ठरते. त्याच्यानंतर शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं जे नववा टॉपिक आहे तो म्हणजे पिकाची फेरपालट. बरेच कृषी मित्र हे दरवर्षी एकच एक पिकाची लागवड करत असल्यामुळे त्यांना पाहिजे त्या प्रमाणामध्ये उत्पादन किंवा कीड व बुरशी यांना जास्त बळी पडण्याचं कारण म्हणजे पिकाची फेरपालट न करणे. शक्यतो दर दोन ते तीन वर्षानं पिकाची फेरपालट करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण पिकाची जर फेरपालट केली तर दुसरे जे येणारे पीक आहे हे अतिशय जोमाने आणि अधिक उत्पादन देऊ शकते. उदाहरणार्थ सतत जर आपण कापूस लागवड करत असेल तर त्या ठिकाणी तृणधान्य किंवा तेलवर्गीय जे बियाणे आहे जसे की सोयाबीन वगैरे या पिकाची लागवड केल्यास तिथं निश्चित बुरशी आणि जे जमिनीची सुपीकता आहे हे टिकून ठेवण्यास मदत होते. त्यासाठी कृषी मित्रांनो अशा पद्धतीने जर आपण ह्या नवी जे मी तुम्हाला नऊ मुद्दे सांगितलेले याचं जर आपण तंतोतंत पालन केलं तर निश्चित कापसाची किंवा कोणत्याही पिकाची वाढ चांगल्या जोमामध्ये होईल आणि जास्तीत जास्त उत्पादन आपणास मिळणार आहे. कृषी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे नक्की मला कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी S T R Agri Coach चॅनलला जर आपण नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशी नवनवीन अपडेट्स, कृषीविषयक अपडेट्स तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.